नमस्कार. AKSHAR MANAV कुटुंबामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महिलांच्या टेन्शनबद्दल आपण बोलतो आहोत, सिरीज करतो आहोत. तर आजचा विषय आहे की सुपेरियॉरिटी कॉम्प्लेक्स आणि इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स, म्हणजे न्यूनगंड किंवा श्रेष्ठत्व. तर महिलांना ह्या दोन्ही कॉम्प्लेक्सला सामोरं जायचं असतं. महिलांना काय, पुरुषांना पण जायचं असतं, पण आपण सध्या महिलांच्या टेन्शनबद्दल बोलत आहोत. तर याच्यामध्ये आपण कुठेही जाताना, समजा एखाद्या पार्टीमध्ये जायचं असेल, तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपण आपल्याच मनाने काही क्लास करून ठेवलेले आहेत. क्लास इन the sense की काही लोक खूप श्रीमंत आहेत, काही लोक खूप गरीब आहेत, किंवा काही महिला ह्या उच्चभ्रू वर्गातल्या आहे आणि काही ह्या मिडल क्लास आहेत. हे क्लास जे आहेत हे आपणच डिफाईन करून ठेवलेले आहेत आणि ते कशावरून केलेले आहेत तर फक्त पैसा आणि पैसा, पैशावरून आपण तो क्लास ठरवलेला आहे. पण आत्ताची परिस्थिती खूप वेगळी आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये बौद्धिक ज्याच्याकडे संपदा जास्त आहे त्याला सुद्धा आपण श्रीमंत म्हटलं पाहिजे. म्हणजे विचारांनी श्रीमंत असतात, पैशाने श्रीमंत असतात, बुद्धीने श्रीमंत असतात. माणसांचं त्यांच्याकडे कलेक्शन असतं, खूप माणसं त्यांना जोडलेली असते, ते त्यांच्याकडे माणसांची समृद्धी असते, माणसांनी श्रीमंत असतात. तर अशा प्रकारे श्रीमंतीचे बरेचसे प्रकार आपल्याला म्हणता येतील. त्याच्यापैकी एक प्रकार तुमच्याकडे कोणता तरी असतो आणि प्रत्येकाकडे असतो. आणि तो प्रकार म्हणजे समजा पैसे जास्त असले तर पैसे जास्त असले म्हणजे माझ्याकडे फक्त पैसे जास्त आहे म्हणून मला कॉम्प्लेक्स येता कामा नये की मी सुपेरियर आहे. कारण तुमच्यापेक्षा जास्त पैसे असलेलेही माणसं जगात आहेत, तुमच्यापेक्षा कमी तर आहेत पण जास्त पैसे असलेले सुद्धा व्यक्ती जगामध्ये आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. हे जितकं लवकर आपल्याला समजेल तितकं लवकर आपण ह्या कॉम्प्लेक्समधून बाजूला होतो. या कॉम्प्लेक्समुळे काय होतं ते आपल्याला लक्षात येतं की समजा तुम्हाला कुठल्या पार्टीला जायचं असेल आणि त्या पार्टीमध्ये मी काय कोणता ड्रेस घालणार आहे, कोणत्या रंगाचा ड्रेस घालणार आहे, सध्या फॅशन कोणती आहे, ट्रेंड कोणता आहे, शिवाय सगळ्यांपेक्षा मला वेगळं दिसायचं आहे, शिवाय मागच्या वेळेला मी काय जो ड्रेस घातला होता तो रिपीट नको व्हायला, परत तो नको, नाहीतर लोक काय म्हणतील की मागच्या वेळेला पण तोच होता आणि आता पण तोच होता. किंवा तुम्हाला ॲपिअरन्समध्ये म्हणजे तुम्हाला दिसण्यामध्ये तुम्ही खूप वेगळे दिसले पाहिजे, खूप चांगले दिसले पाहिजे. परत अजून काहींच्या कल्पना असतात की गोरे आणि काळे, की गोरे लोकांना सुपेरियर कॉम्प्लेक्स असतो आणि फक्त म्हणजे रंग रंग आहे तो, आणि त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे असू शकतात ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही आपल्याला फार कंपॅरिझन करण्याची गरज नाही आहे. कंपॅरिझन म्हणजे तुलना, ही तुलना जेव्हा आपण करतो त्यामुळेच कॉम्प्लेक्स तयार होतो. की मला आता समजा बाहेर जायचं असेल तर मी कशी जाऊ, माझ्याकडे तर हेच आहे, त्या समोरचीकडे काय असेल, तिच्याकडे माझ्यापेक्षा भारी काहीतरी असेल, तिच्याकडे डायमंड्स, अरे बऱ्याचशा पार्टीज ज्या असतात, इंडस्ट्रियलिस्ट आहेत किंवा मोठ्या मोठ्या क्लब्सच्या पार्टी असतात, त्यामध्ये महिलांना तयार व्हायला बराच वेळ लागतो. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना दिसण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागतो. म्हणजे दिसणं आणि असणं या दोघांमध्ये खूप फरक आहे आणि त्याच्यामधला फरक न जाणून घेता बऱ्याचशा महिला दिसण्यावर भर देतात आणि मग त्याच्यामध्ये मी डायमंड घातले पाहिजे, मागच्या वेळेला जे डायमंड मी घातले होते ते आत्ता रिपीट नाही केले पाहिजे, दुसरं मला माझ्याकडे डिझायनर काहीतरी पाहिजे, डिझायनर ड्रेस पाहिजे, डिझायनर ज्वेलरी पाहिजे आणि हे सगळं कॅरी करून मी सगळ्यांमध्ये उठून दिसली पाहिजे, असा एक सुप्त इच्छा त्या महिलेची असते. आणि त्याच्यामुळे तिला जास्तीत जास्त टेन्शन येत जातं की मला माझ्याकडे जर हे सगळं आहे, मी हे सगळं घालून गेल्यानंतर परत समोरच्याकडे जर समजा माझ्यापेक्षाही चांगली गोष्ट असेल तर मी जो हा प्रयत्न केलेला आहे किंवा कोणीतरी चांगलं म्हणण्याचा साठी म्हणू द्या किंवा कोणतीही सुप्त इच्छा असतेच तशी, तर ते सगळं एवढं करत असताना सुद्धा जर समोरच्या व्यक्तीकडे माझ्यापेक्षाही जास्त अजून काहीतरी असेल, तिच्याकडे माझ्यापेक्षाही सुपेरियर काहीतरी गोष्ट असेल किंवा श्रेष्ठ काहीतरी गोष्ट असेल की माझ्याकडे ती नाही आहे आणि त्यामुळे माझं हे जे सगळा मी प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न अयशस्वी होईल आणि मला मग खूप अयशस्वी झाल्याचं फिलिंग येईल असं तिला वाटत राहतं आणि मग त्याच्यामुळे हा कॉम्प्लेक्स येतो. तर याच्यावर जर तुम्हाला मात करायची असेल तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात. दुसरी एक गोष्ट आहे की त्याच्यामध्ये आपल्याला तर त्याच्यासाठी आपल्याला जर काम करायचं असेल ह्या विषयावर तर आपल्याला व्हिजन पाहिजे, मोठं मोठं लक्ष आपल्यासमोर पाहिजे. ज्या वेळेला लक्ष असतं त्यावेळेला लक्ष्याच्या दिशेने आपण काम करत जातो आणि मग हे सगळे कॉम्प्लेक्स आपले कमी होतात. आपल्याला कंपॅरिझन करायची गरज नाही, ती ती आहे, मी मी आहे, एवढं जरी आपण स्वतःला समजवलं आणि नंतर पुढची जी फेज आहे ती येते की आम्ही सर्व एक आहोत, की आम्ही सर्व सारखे आहोत, आमच्या भावना सारख्या आहेत आणि फक्त थोडाफार फरक कशामध्ये असतो, आपल्या लाईफस्टाईलमध्ये असतो किंवा आपल्या पैशांमध्ये थोडाफार फरक असेल, तिच्याकडे जास्त असेल, माझ्याकडे कमी असेल, तिच्याकडे मोठं घर असेल, माझ्याकडे लहान घर असेल, किंवा माझ्याकडे खूप बुद्धिमान मी आहे किंवा माझ्याकडे बुद्धीची संपदा आहे, माझ्याकडे बौद्धिक सामर्थ्य आहे माझ्याकडे आणि तिच्याकडे ते मात्र अजिबात नाही आहे, किंवा ती ज्या पातळीवर काम करते आहे ते फक्त वरवरचं काम आहे, पण मी सगळा अभ्यास केलेला आहे, खोल अभ्यास केलेला आहे. अशा प्रकारचा आपल्याला अफर्मेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंगचे विचार आपल्या स्वतःलाच कल्टिवेट करावे लागतात, म्हणजे रुजवावे लागतात आपल्याला की मी अशी आहे आणि ती तशी आहे आणि त्याच्यामुळे माझ्यामध्ये आणि तिच्यामध्ये कम्पॅरिझन काही नाही आहे, माझ्यामध्ये आणि तिच्यामध्ये तुलना काही नाही आहे. आणि ती तुलना जेव्हा जेव्हा आपण जितक्या कमी करत जातो तितकं आपलं व्यक्तिमत्वही विकास होतो. आणि हा जो भयगंड येतो आपल्याला, न्यूनगंडाचा भयगंड असं मराठीमध्ये म्हटलेलं आहे की मी कमी आहे कोणापेक्षा तरी किंवा बाकीच्या लोकांपेक्षा माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे, ही जी भावना आहे ही भावना जाण्यासाठी त्याला ह्या विचारांची मदत होऊ शकते. आणि शेवटी काय आहे की तुम्ही करून करून किती कंपॅरिझन करणार आहे, कोणीतरी तुम्हाला म्हणणारच आहे की तुझ्याकडे हे नाही आहे, तुझ्याकडे ते नाही आहे. तर कुणाच्या तरी म्हणण्यासाठी किंवा कोणीतरी म्हणतंय म्हणून आपण जर आपल्यामध्ये जर तसा कॉम्प्लेक्स आला किंवा न्यूनगंड आला तर त्याच्यामुळे मात्र आपला न्यूनगंड वाढत जाऊन त्याच्यानंतर त्याचा फोबिया तयार होतो. म्हणजे अजून मोठं म्हणजे टेन्शनची पुढची स्टेज आपण म्हणूया की फोबिया. फोबिया म्हणजे भीती, भीती तयार होते त्या बाबतीत. आणि म्हणून प्रत्येक वेळेला मग पार्टी वगैरे असेल तर मग महिलांना खूप टेन्शन यायला लागतं, अरे माझ्याकडे तर आता नवीन काही नाही आहे, माझ्याकडे डिझायनर काही नाही आहे, माझ्याकडे ट्रेंडी काही गोष्टी नाही आहेत, किंवा मी आता कसं जायचं आहे, किंवा इमर्जन्सीमध्ये तुम्हाला कुठे जावं लागलं तर मी आता तयार नाही आहे, किंवा माझी हेअरस्टाईल चांगली नाही आहे, किंवा माझी पार्लरवाली बाहेर गेलेली आहे. इतके छोटे छोटे विषय असतात की जे फारसे महत्त्वाचे नसले तरी पण एक वर्ग आपण म्हणूया की त्याला खूप जास्त महत्त्व देतो आणि त्याच्यामुळे ते अशा भयगंडाचे साथीदार होतात, साक्षीदार होतात, साथीदार होतात आणि मग नंतर त्यांची भीती वाढत वाढत जाते. तर ह्याच्यामुळे काय काय गोष्टी होऊ शकतात की ह्याच्यामुळे बीपी पण होतो. काही लोकांना सांगतात की हे जे कॉम्प्लेक्स आहेत आमचे, म्हणजे श्रेष्ठ वाटण्याचे, स्वतः श्रेष्ठ आहे हा एक कॉम्प्लेक्स ज्याला सुपेरियरिटी म्हणतो, आणि इन्फेरियरिटी म्हणजे न्यूनगंड असण्याचा कॉम्प्लेक्स. हे दोन्ही कॉम्प्लेक्स ज्या वेळेला म्हणजे एका आड एक असतात. असुरक्षितता हे महत्त्वाचं त्याचं कारण आहे की आपण इन्सिक्युरिटी म्हणतो आपण त्याला, म्हणजे असुरक्षित आहोत की कुठेही जाताना आपल्याला वाटतं की नाही कोणीतरी आपल्यापेक्षा सुपेरियर भेटणार आहे आपल्याला, आपलं तर काहीच खरं नाही, आपल्याकडे तर हे नाही आहे, आपल्याकडे तर ते नाही आहे, ती खूप जास्त गोरी आहे, ती खूप सुंदर दिसते आहे, मी तर इतकी सुंदर दिसत नाही आहे, मग पार्टीमध्ये जर मी तिथे गेले तर कसं होणार, किंवा माझ्या घरात जर मी पार्टी अरेंज करत असेल तर त्यावेळेला माझ्याकडे मागच्याच वेळेला जी पार्टी केली होती त्यावेळेची क्रॉकरी आहे, हे सुद्धा प्रॉब्लेम आहेत. म्हणजे महिलांशी जेव्हा आम्ही बोलतो, ज्या स्वतःला उच्चभ्रू समजतात त्या महिलांमध्ये हा कॉम्प्लेक्स पण फार, मागच्या वेळेला हे डायनिंग सेटवर असा डायनिंग सेट होता, अशी क्रॉकरी होती, अशा वस्तू मी मांडलेल्या होत्या, पण त्याच वस्तू मला आता परत नाही, कारण आता परत त्या मुली महिला ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या येणार आहेत आणि त्यांना असं वाटलं पाहिजे की माझ्याकडे भरपूर गोष्टी आहेत किंवा माझ्याकडे आधीच्या गोष्टी ज्या आहेत त्या नाही. आणि मी अशा पण महिला पाहिलेल्या आहेत की आधी जे जे सेट त्यांनी लावलेले असतात, ड्रेसिंग केलेलं असतं, पॅटर्न्स ठरवलेले असतात, ते लिहून ठेवतात आणि मग पुढच्या वेळेला ते रिपीट होऊ नये याची ते काळजी घेत असतात. पण हे सगळं करत असताना त्यांच्यामध्ये एक टेन्शन तयार होतं, कारण शेवटी ही ईर्ष्या आहे, है ना, दोन व्यक्तींमधली ईर्ष्या आहे किंवा जास्त व्यक्ती आणि त्यांच्याबरोबर मी ईर्ष्या करते आहे, तर त्या ईर्ष्येमुळे आपले खूप जास्त लॉस होऊ शकतो आणि त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यातलं टेन्शन आहे, त्यातली भीती आहे आणि त्याच्यामुळे बीपी सुद्धा आपला वाढू शकतो. तर हे दोन्ही कॉम्प्लेक्स जे आहे त्यांना जर कमी करायचं असेल तर आपण सर्वजण सारखे आहोत, एकाच पातळीवरचे आहोत आणि एकाच लेव्हलचे आहोत आपण सगळेजण, आणि आपण सगळेजण माणसं आहोत, एवढं फक्त आपल्याला स्वतःला समजून सांगायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल की तुम्हाला लक्षात येईल की समोरच्याच्या भावना तशाच आहे, माझ्या पण भावना तशाच आहे, म्हणजे समोरच्याच्या पेक्षा मी काही कमी नाही आहे किंवा श्रेष्ठ पण नाही आहे, मी त्याच्याच लेवलची आहे, तो माणूस आहे, मी माणूस आहे, एवढंच फक्त आमच्यामध्ये कम्पॅरिझनसाठी गोष्ट आहे की मी तुलना फक्त तेवढीच करणार आहे की हा माणूस आहे, मी माणूस आहे, एका समान पातळीवर आम्ही काम करत आहोत. एवढ्या गोष्टी जरी आपण जाणून घेतल्या तरी सुद्धा हे कॉम्प्लेक्स जाऊ शकतात. हे कॉम्प्लेक्स खूप विचित्र लेव्हलला आपल्याला घेऊन जातात, कारण बऱ्याच वेळेला काय होतं की मग महिलांना टेन्शन यायला लागतं, मग त्या परत लगेचच पर्चेसिंग करायला लागतात, म्हणजे लगेच शॉपिंगला जातात, त्या पटकन नवीन नवीन गोष्टी घेत राहतात आणि घरामध्ये खूप जास्त शॉपिंग शॉपिंग करण्याची त्यांना सवय होते. आणि बऱ्याच वेळेला मी तर अशा पण कॉम्प्लेक्सच्या हे पाहिलेल्या आहेत, केसेस पाहिलेले आहेत की त्यांना खूप जास्त मग फोबिया होतो किंवा खूप जास्त त्यांना भीती वाटते की पुढच्या वेळेला प्रत्येक वेळेला माझ्याकडे नवीन गोष्ट असायला पाहिजे दिसणारी, म्हणजे दिसण्यासाठी, मी चांगलं दिसण्यासाठी माझं ड्रेसिंग म्हणा किंवा मला ज्या काही कॉस्ट्युम्स आहेत किंवा जे काही ज्वेलरी आहे, क्रॉकरी आहे, घरातले भांडे आहे, घरातले नोकर चाकर सगळे माझे दिसले पाहिजे आणि माझे जे लाईफस्टाईल आहे ती लाईफस्टाईल जी आहे ती लोकांनी ॲप्रिशिएट केलं पाहिजे, लोकांनी कौतुक केलं पाहिजे माझं. पण नेमकं याच्या उलटं घडतं की सगळं जरी छान असलं तरीसुद्धा सर्व गोष्टी त्यांच्याकडे असतात, तरीसुद्धा ते समाधानी नसतात आणि सुखी नसतात. नेहमी काही न काही त्यांना आणायचं असतं, नेहमी काही न काही त्यांना, कारण शेवटी काय आहे की तुम्ही किती कंपॅरिझन करणार आहात, किती तुलना करणार आहात एकमेकांची, ते तर शेवटी लाईफ एंड होईपर्यंत तुमची तुलना चालू राहणार आहे. आणि म्हणून याच्यासाठी आपल्याला काही अभ्यास केला पाहिजे. आपण एका पातळीवर आहोत आणि एका पातळीवर कसे काम करू शकतो, आपण कसे बोलू शकतो, समोर आलेला व्यक्ती हा फक्त माणूस आहे, त्याप्रमाणे आपण त्याच्या भावना जाणून घेऊन कसे बोलू शकतो, किंवा आपल्यामध्ये एखादा काही स्ट्रॉंग पॉईंट आपण बनवू शकतो की जे मी प्रेझेंटेबल राहील, म्हणजे मी जगासमोर आणताना माझा कुठला तरी गुण मला जर समोर, आणि खरं म्हणजे दाखवण्याची गरजच नाही आहे. आपलं काम जे आहे ते कामाने बोललं पाहिजे आणि आपण छानपैकी माणसं म्हणून एकमेकाशी संवाद साधू शकतो. जर आपल्या डोक्यामध्ये तो विषय नसेल, गरीब श्रीमंत असू द्यात किंवा खूप हुशार आहे किंवा अतिसर्वसाधारण बुद्धीचा माणूस आहे, असं जजमेंटल असायला नको. तुम्ही फक्त व्यक्ती म्हणून तुम्ही समोर येत आहात आणि त्या व्यक्तीशी माझं जे काय आहे ते बोलणं होत आहे. आणि ह्या पातळीवर जर तुम्ही काम करत गेलात तर मात्र तुमचं हे जे कॉम्प्लेक्स आहे ते दोन्ही कॉम्प्लेक्स कमी होऊ शकतात. आणि ह्याच्यामध्ये सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये असे काही भाग नाही आहेत, ते आपण लोकांनी बनवलेले आहेत की तुम्ही उच्चभ्रू आहात आणि हे आहे, आणि फक्त पैशाने श्रीमंत असणारी माणसं श्रीमंत असतात का? म्हणजे त्यांच्या तिथे जाऊन जर पाहिलं तर मग आपल्याला आपल्या घरात आल्यावर वाटतं अरे रे नाही, श्रीमंत आपण पण खूप श्रीमंत आहोत, आपण किती वेळ एकमेकासाठी देऊ शकतोय, आपण कितीतरी अशा गोष्टी करू शकतोय जे ते नाही करू शकत आहे. ही सुद्धा एक प्रकारची कंपॅरिझनच आहे, एक प्रकारची तुलनाच आहे. पण कुठलीही तुलना न करता आपल्याला लक्षात येईल की आपण सुद्धा खूप छान आहोत, आपण ह्या कॉम्प्लेक्सच्या भानगडीत पडायला नको. माझ्याकडे जे आहे त्या परिस्थितीत मी जशी आहे तशी जगाने मला ॲक्सेप्ट केलं पाहिजे, किंवा ॲक्सेप्ट केलं नाही तरी चालेल मला, मी जशी आहे तशी मला समोर घेऊन जाणार आहे. गर्दीमध्ये मी अशीच असणार आहे, मी लोकांसोबत अशी असणार आहे, किंवा हे जे कॉम्प्लेक्सचं जे काय म्हणू मायाजाळ आहे त्याच्यामध्ये मी काही अडकणार नाही आहे आणि माझी प्रगती मी माझ्या माझ्या पद्धतीने माझ्या माझ्या अभ्यासाने करणार आहे. एवढं जरी आपल्या लक्षात आलं तरीसुद्धा हे कॉम्प्लेक्स जे आहेत ते खूप जास्त प्रमाणात कमी होतात आणि जी भीती आहे, टेन्शन येण्याचं प्रमाण आहे ते कमी. हे सायकोसोमॅटो डिसऑर्डर्स त्याच्यामुळेच तयार होतात की खूप कॉम्प्लेक्स येतो. म्हणजे काही महिलांना तर जेव्हा गर्दीमध्ये जायची असेल तर भीती वाटते की नको बाबा, किंवा काही महिला पार्टीमध्ये जाण्याचं टाळतात की नको बाबा, तिथे हे असे लोक असतील आणि माझ्याकडे तर या गोष्टी नाही आहेत, तर मी तिथे गेल्यावर मला लोक नावं ठेवतील, लोक काय म्हणतील याच्यावर आपण बोललोय आधी, तर त्याच्यावर जास्त त्यांचं भर देतात आणि त्याच्यामुळे सुद्धा हे या भीतीचं फोबियामध्ये, टेन्शनमध्ये, स्ट्रेसमध्ये पुढे रूपांतर होतं. आणि म्हणून कुणीतरी काहीतरी आपल्याला म्हणणारच आहे, बोलणारच आहेत. त्याच्यामुळे माझ्याकडे मी जशी आहे तशी मी स्वतःला घेऊन जाणार आहे आणि जशी आहे तशी आणि माझंच व्हर्जन मी पुढे नेणार आहे. म्हणजे मी आत्ता अशी आहे आणि नंतर मी अभ्यासाने अशी होणार आहे किंवा त्याच्या पुढे पुढच्या स्टेपला मी अजून अभ्यास करून अशी होणार आहे आणि माणूस म्हणून एका दुसऱ्या माणसाशी मी अशाच पद्धतीने वागणार आहे, असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला अशी ॲट इज म्हणतो. अशी लोकं फारशी नसतात समाजामध्ये. आपण जेव्हा पाहतो तर एकदम रिलॅक्सपणे वावरणारी अशी जी लोकं आहेत तर ती लोकं समाजामध्ये खूप कमी आहेत. त्याचं कारणच कॉम्प्लेक्स आहे. आणि म्हणून असे जेव्हा आपण आपल्या नैसर्गिक रूपामध्ये असं म्हणूया आपण की नैसर्गिक जगायला सुरुवात करतो तर त्यावेळेला मजा येते आणि मग सगळे हे जे कॉम्प्लेक्स, फोबिया हे सगळं दूर पळून जातं आणि आपण स्वतःशीच खुश होतो आणि स्वतःभोवतीचे जे मायाजाल आहे ते सगळं काढून टाकतो आपण हळूहळू हळूहळू आणि आपण स्वतः एकदम फ्री राहतो आणि या सगळ्या भयापासून मुक्त राहतो. तर तुम्हाला अशा बऱ्याचशा प्रॅक्टिसेस आहेत, बरेचसे व्हिडिओज आहेत, ते सुद्धा आपण जर पाहिले पॉझिटिव्ह ॲटिट्यूडचे आहे, सकारात्मक दृष्टिकोन ज्याला आपण म्हणतो, त्याचे जर पाहिले तर तुम्हाला हा कॉम्प्लेक्सवर काम करता येईल, अभ्यास करता येईल आणि हळूहळू कमी करता येईल. अशाच गोष्टी आणि त्याची प्रॅक्टिस पण तुम्हाला करावी लागेल मात्र, की अशा अशा गोष्टी मुद्दाम आपल्या स्वतःला चॅलेंज घ्यावे लागेल की ह्या ठिकाणी मी जाणार आहे आणि अशी जाणार आहे, बघूया काय होतं. असं करत करत प्रॅक्टिस करत करत तुम्हाला एक छान व्यक्तिमत्व तुम्हाला डेव्हलप करता येईल, म्हणजे विकसित करता येईल आणि स्वतःची कंपॅरिझन स्वतःशीच करता येईल. आपल्याला दुसऱ्याशी कंपॅरिझन नाही करायचं, स्वतःशी कंपॅरिझन स्वतःशी करायचे आहे. म्हणजे आत्ता मी अशी आहे, उद्या अशी, परवा अशी, नंतर जीवनाच्या ह्या स्टेजला मी अशी असणार आहे आणि ते सगळं आपल्याला अभ्यासाने येऊ शकतं. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.